आता त्यांना त्यांच्यावरती तुम्ही काय ऍक्शन घेणार आहात शिवसैनिक?
ऍक्च्युली अशा प्रकारची कृत्य खरोखर निषेधार्ह आहे. एक अ, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हे केवळ एका शिवसेना पक्षप्रमुख नाही आहेत, तर हे या- त्यांना राष्ट्रपुरुषांचा दर्जा आहे आणि अशा व्यक्तीचा अवमानजनक काहीतरी व्यंगचित्र काढून सोशल मीडियावर पोस्ट करणं हे कायदेशीर गुन्हा आहे.
जी कायदेशीर कारवाई आहे करायला ती सांगितलेलीच आहे. जर ती कायदेशीर कारवाई नाही झाली तर त्याला आम्ही शोधून त्याला नागडा करून मारू, ती शोधून त्याला नागडा करून मारू, शोधून त्याला नागडा करून मारू.
जाणीवपूर्वक या सगळ्या गोष्टी केल्या जातात.
तर मी त्याला त्या- म्हणजे आमची जी काय व्हॉट्सअप झाली फोनवरती, पण तो माणूस इतका मला वाटतं मूर्ख आहे की काय आहे, का वेडा आहे का काय माहित नाही, का कुठला बीजेपीचा भक्त असेल ज्याने ही पद्धतीने ह्या पद्धतीने बाळासाहेबांची पोस्ट केलेली आहे.
मी मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो, आज जर भाज-, भाजप किंवा इतर कोणीही यांचे जर हे I T सेलवाले वीस पैसेवाले जर बाळासाहेबांबद्दल असे आपेक्षपोट टाकत असतील तर मुख्यमंत्र्यांनी आणि भाजपवाल्यांना पराभव दिसला म्हणून आज कुठेतरी वातावरण तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न आज इकडे किळवणे प्रयत्न ह्या लोकांनी करायला घेतलेला आहे.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे विरार पोलीस ठाण्यामध्ये. निवडणूक संपलेली आहे, जवळजवळ महाराष्ट्रातील शेवटच्या टप्प्याचं मतदान देखील झाले. असं असताना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची एक अपमानजनक पोस्ट एका व्यक्तीने व्हायरल केलेली आहे आणि शिवसैनिकांमध्ये आपल्याला प्रचंड असा तणाव दिसतोय. शिवसैनिक प्रचंड चिडलेले आहेत. असं असताना शिवसैनिक विरार पोलीस ठाण्यात आलेले आहेत. जाणून घेऊया या सगळ्या विषयावरती शिवसैनिकांच्या भावना आता काय आहेत. अ, वकील साहेब, मी पहिला तुम्हाला विचारेन की अशा प्रकारचे जे कृत्य काही लोक करतात, आता त्यांना त्यांच्यावरती तुम्ही काय ऍक्शन घेणार आहात शिवसैनिक?
ऍक्च्युली अशा प्रकारची कृत्य खरोखर निषेधार्ह आहे. एक अ, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हे केवळ एका शिवसेना पक्षप्रमुख नाही आहेत, तर हे या- त्यांना राष्ट्रपुरुषांचा दर्जा आहे आणि अशा व्यक्तीचा अवमानजनक काहीतरी व्यंगचित्र काढून सोशल मीडियावर पोस्ट करणं हे कायदेशीर गुन्हा आहे आणि त्या संदर्भात आम्ही योग्य ती कायदेशीर कारवाई जर केली नाही तर त्या संदर्भात शिवसेना स्टाईलमध्ये आम्ही उत्तर देऊ असं पोलिसांना आम्ही सांगितलं. त्यांनी आम्हाला त्या प्रकारचा गुन्हा दाखल करण्यासाठी अर्ज मागितलेला आहे की आम्ही प्रोसिजर करू. जर त्या कारवाईवरती जर कारवाई करण्यात आली नाही तर पुढचं आम्ही शिवसेना बघायला तयार आहोत.
अ, शिवसैनिक म्हणून तुमच्या भावना आता काय आहे?
भावना म्हणजे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे आमचे दैवत आहे आणि आज वयाच्या लहानपणापासून आम्ही शिवसेनेचं काम करतो आणि एक निष्ठावंत शिवसैनिक आहे. आणि निष्ठावंत शिवसैनिक असताना जे असे जो कोण हरामखोर करत असेल ना, त्या हरामखोरला जर आम्ही आता पोलीस स्टेशनला आलेलोच आहे, पोलिसांनी जी कायदेशीर कारवाई आहे करायला ती सांगितलेलीच आहे. जर ती कायदेशीर कारवाई नाही झाली तर त्याला आम्ही शोधून त्याला नागडा करून मारू.
कायदेशीर कारवाई केली गेली नाही तर शिवसैनिक या माणसाला नागडं करून मारतील असं शिवसैनिकांच्या भावना आहेत. शिवसैनिकांमध्ये प्रचंड चीड या सगळ्या विषयामुळे आपल्याला पाहायला मिळते. दादा, बाळासाहेब ठाकरेंवरती बोलायची आज हिंमत कशी होते?
नमस्कार. सर्वप्रथम तर मी आपणास सांगू इच्छितो, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे एका पक्षाचे नाही आहेत, हे थोर पुरुष आहेत. हे आपल्या सर्व शासकीय कर्मचारी किंवा सर्व सर्व शासकीय इमारतीमध्ये आज बाळासाहेबांचा फोटो लागतोय, तेवढी त्यांची कीर्ती महान आहे. आज आपला जो मुख्यमंत्री बसलेला आहे तोही सांगतो आम्ही बाळासाहेबांचे वारसदार आहेत, आम्ही बाळासाहेबांना मानणारा गट आहे. आज मी मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो, आज जर भाज भाजप किंवा इतर कोणीही यांचे जर हे I T सेलवाले वीस पैसेवाले जर बाळासाहेबांबद्दल असे अपेक्षपोट टाकत असतील तर मुख्यमंत्र्यांनी आणि भाजपवाल्यांना पराभव दिसला म्हणून आज कुठेतरी वातावरण तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न आज इकडे किळवणे प्रयत्न ह्या लोकांनी करायला घेतलेला आहे. मी यांना चॅलेंज करतो, जर तुम्ही खरंच बाळासाहेबांचे वारसदार असाल, आम्ही शिवसैनिक समर्थ आहोत त्याला शोधून काढणार, पण मला Ekanath Shinde मुख्यमंत्री बाळासाहेबांचं वारसदार म्हणून स्वतःला विनवत आहेत, जे ते मिळत नाहीत पण विनवत आहेत, त्यांनाही माझी विनंती आहे, तुम्ही जे हे जो जो कोणी हा समाजकंटक आहे यांना शोधण्यासाठी तुम्ही किती तुमची शक्ती लावताय हे आम्हाला सर्व शिवसैनिकांना आज पाहायचं आहे. बाळासाहेब ठाकरे हे आमचे दैवत आहे, दैवत राहणार. आम्ही आमच्या प्रत्येक जिथपर्यंत आम्ही जगतोय आमच्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत आम्ही बाळासाहेबांचा असा अपमान अजिबात सहन करणार नाही. मी आज मुख्यमंत्र्यांना आवाहन करतो की तुम्ही अशा या समाजकंटकांना, या I T सेलवाल्यांना जर तुम्ही शोधून नाही काढला तर पुढे जे वातावरण बिघडेल ह्याचा पूर्णपणे जबाबदार हा मुख्यमंत्री Ekanath Shinde साहेबच असतील.
उदयजी, अशा प्रकारचं कृत्य करणं आताच कुठेतरी महाराष्ट्राच्या शेवटच्या टप्प्याचं मतदान झालेलं आहे, जाणीवपूर्वक या सगळ्या गोष्टी केल्या जातात का?
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी उदय जाधव, शिवसेना शहर विरार. आता आजची पोस्ट आहे ही सर्वप्रथम तर मी ज्या कोणी नालायक माणसाने केलेली आहे त्या सर्वप्रथम पोस्ट करणाऱ्याचा मी निषेध नोंदवतो. आणि आताच आमचे शिवसैनिक गिरीश राव, आपला गिरीश दिवाण जे असतील किंवा जितू असतील, आमचे पदाधिकारी या ठिकाणी बोललेले आहेत. आम्ही आता पोलिसांची साहेबांची भेट घेतली. साहेबांनी सांगितलं की कायदेशीर जी काय प्रक्रिया ती तुम्ही करू द्या, आम्ही त्यावर कारवाई करतो, लवकर लवकर त्या शोधून नाही करणार. पण तत्पूर्वी आम्ही त्याला जेव्हा नंबर भेटला, आम्ही त्यातून पोस्टवरती नंबर मिळाला, ती पोस्ट आल्यावरती आम्ही त्याला फोन केला. मी स्वतः त्याला फोन केला त्या व्यक्तीला. तो तो व्यक्ती म्हणतो की माझ्याकडे मी नाही केले, सॉरी, आणि ठेवून दिला. तर सेकंड टाइम पुन्हा त्याला फोन केला तर तो माणूस एकदम बोलतो माझ्याकडे अँड्रॉइड फोन नाही, मी कसं तुम्ही डायरेक्ट चौकशी केल्याशिवाय मला फोन कसा करता असं तसं, आणि तो अपशब्द वापरायला लागला. तर मी त्याला त्या म्हणजे आमची जी काय वाचापी झाली फोनवरती, पण तो माणूस इतका मला वाटतं मूर्ख आहे की काय आहे का वेडा आहे का काय माहीत नाही, का कुठला बीजेपीचा भक्त असेल ज्याने ही पद्धतीने ह्या पद्धतीने बाळासाहेबांची पोस्ट केलेली आहे. त्या माणसं सरळ सरळ मराठी माणूस तुम्ही नालायक आहात, या शब्दात त्यांनी आता शब्द वापरले. मग मी साहेबांना भेटलो, साहेबांना सांगितलं, पहिले जेव्हा कारवाई करा, तो कुठेही राहत असेल. आणि आमच्या तर राहुल दुरी यांनी माहिती काढलेली आहे की तो माहीम वड्या साईडला राहतोय, तिथले शिवसैनिक त्या कामाने पाठी लागलेले आहेत. पण अशा शिवसैनिकावर बाळासाहेबांबद्दल जो कोणी अपशब्द वापरेल त्या माणसाला शिवसैनिक रस्त्यावर तोडल्याशिवाय शांत बसणार नाही.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर या कृत्यामुळे कुठे ना कुठेतरी शिवसैनिकांमध्ये प्रचंड चीड निर्माण झाली, कारण बाळासाहेब ठाकरे यांना हिंदू हृदय सम्राट ही पदवी दिली गेलेली आहे आणि असं असताना जाणीवपूर्वक या सगळ्या गोष्टी केल्या जातात का? आता हे पाहण्यासारखं ठरेल की याच्यामध्ये विरार पोलीस ठाणं काय भूमिका घेईल आणि याच्यामुळे कुठे ना कुठेतरी महाराष्ट्राचं वातावरण देखील चिघळण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण सातत्याने महापुरुषांवरती महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे कृत्य केल्यामुळे कुठे ना कुठेतरी गृह खात्यावर देखील प्रश्नचिन्ह निर्माण होतात. Top ten Maharashtra news, Vasai Virar.